संघ हिंदुत्व पटला नाही अशा लोकांची आयात करण्यात आली आहे. गंगा नाल्यांनी प्रदूषित तसा संघ प्रदूषित होईल. भाजपमधील आयारामबद्दल गोविंददेव गिरी महाराज यांनी हे वक्तव्य केलंय. संघानं सावध राहिलं पाहिजे असंही गोविंददेव गिरी महाराज म्हणाले.
ज्यांना कधी संघही पटला नव्हता, ज्यांना कधी हिंदुत्वही पटलं नव्हतं आणि ज्यांना नैतिकता कशाशी खातात हे कधी कळलंच नव्हतं, अशा लोकांची आयात फार अधिक प्रमाणात झाली तर गंगा तर शुद्धच आहे, पण गंगेतल्या नाल्यांनी गंगा प्रदूषित केली त्याप्रमाणे प्रदूषित होण्याची शक्यता, संघ परिवार तरी प्रदूषित होण्याची शक्यता मला वाटते आणि त्यामुळे याही ठिकाणी सावध राहण्याची फार आवश्यकता आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.